ज्ञानदेव भोईकर माऊली यांच्याकडून पुन्हा एकदा 200 रुपयाचं पारितोषिक. मनसे आभार. अशा वेळेला भरून येतं ऍक्च्युली मला. आणि माझे मित्र खोपी तांबडगावचे खेडचे शाहीर प्रशांत काशीनाथ भोसले यांच्याकडून देखील 201 रुपयाचं पारितोषिक आले. नवलाई देवी नाथ मंडळ विवली क्लब धनगरवाडी शाखा ओम साई नाथ मंडळ मालाड यांच्यातर्फे साभार आभार आभार. आणि माझी राधा म्हणते की दिवसाच्या ह्या मरण यातना आणि ह्या कशामुळे आहेत? राधा म्हणजे विरहात आहे. हे पूर्वजन्मीचं नातं होतं, प्रेम होतं, मान्य आहे. मात्र मी कोणत्या आधारावर तुझ्याशी लग्न करू? तू माझ्या आधी आणि या गवळ्याची पत्नी म्हणून तू आहेस आणि प्रेम जीवाशिवाचं प्रेम म्हणून ते आहे आणि प्रेम विरहामध्ये जास्त फुलतं आणि त्याची परत म्हणून, परतफेड म्हणून मी राधे या विरहाची परतफेड म्हणून माझ्या आधी तुला मान दिला. म्हणून आजही राधा कृष्ण असं म्हटलं जातं, कृष्ण राधा म्हणत नाहीत. माझ्या आधी तुला मान दिला आणि आज तुझा मान अजून वाढवणार राधे. आयुष्यात पहिल्यांदा जवळपास 250 बाऱ्या केल्या. शक्तीवाला शाहीर कितीही प्रेमाची गवळण गायली, मी आई शपथ सांगतो प्रेमाची गवळण गायलेली नाही. आज माझ्यावर ही परीक्षा आहे. कार्यक्रम माऊलींनी सांगितलं विशेषतः प्रेमाची गवळण गा, आणि म्हणून आज प्रेमाची गवळण वेडी वाकडे तुमच्या समोर सादर करतोय. ऐकून घ्या, तुमच्या भागाला भाग. हा जो विरह आहे राधे, दिवसा ढवळ्या मरण यातना तुझ्या आहेत, त्या आता त्या यातनेवरती फुंकर घालतोय. फुंकर घालून घे, गोड म्हणून घे. आज माझी राधा मावशीची आहे. सावन के झूलों ने सावन के झूलों ने ही चाल आहे. किती वाट पाशील राधे कुंजवनात. विरहामध्ये माझी राधा म्हणते की दिवसा ढवळ्या या मरणात नाही. म्हणून राधे काय सांगतोय, भागाला भाग. स्तवनापासून तुमच्या मागे आलो, गणाता मागे आलेलो आहे, आता गवळणीच्या मागे येतोय. किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझी या मनात. अणुच्या कणात पाऊस उन्हात, अणुच्या कणात राधे पाऊस उन्हात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात.
किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझी या मनात, किती आठवांचा पूर माझी या मनात.
किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर
हे राधे राधे राधे,
किती आठवांचा पूर माझी या मनात.
तुझं माझं जुळलं नात पूर्वजन्मीच्या अवतारात, गुण गाठली पुन्हा स्मरावी भरलेल्या या गोकुळात, भरलेल्या या गोकुळात. हो बासरीची धून गुंजे राधेच्या कानात, बासरीची धून गुंजे राधेच्या कानात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात.
किती वाट पाशील राधे कुंजवनात,
राधे
आठवांचा पूर माझी या मनात, किती आठवांचा पूर माझी या मनात.
राधे राधे, रुजली रीत भजली प्रीत, शुद्ध भावना गाई गीत, सुख बीजाची फळे कोमटी, संत सांगतो लावून चित्त, लावून चित्त. राधा कृष्ण दैवत माझे पूजले जनात, राधा कृष्ण दैवत मुचे पूजले मी जनात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात, राधा माझी व्यापून गेली पंच प्राणात.
किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझी या मनात, किती आठवांचा पूर माझी या मनात.
किती वाट पाशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझी मनात, अणुच्या कणात पाऊस उन्हात, अणुच्या कणात राधे पाऊस उन्हात, राधा माझी व्यापून गेली पंचप्राणात.
किती वाट पाहशील राधे कुंजवनात, किती आठवांचा पूर माझी या मनात, किती आठवांचा पूर माझी या मनात, किती आठवांचा पूर माझी या मनात.
भोईनकर बुवा, कारकर बंधू आणि याची विनंती आहे, चल आहे गायका अणू हा गण मुखडा घ्यायचा आहे. आता एकंदर गवळण झाल्यावर गण घेऊ नये, पण तुम्ही आपले मायबाप, तुम्हीच देव आहात, घ्या सांभाळून. आणि या ठिकाणी shaktitura ज्याने रंगबाजीला नव्या नवरीसारखी नटवली ते आमच्या शक्तीवाले शाहीर विजय पायकोळे बुवा, सॉरी विजय कोळेकर बुवा, विजय पायकोळेचं नाव आलं, विजय कोळेकर बुवा आणि कोकण भवन संगमेश्वरचे अध्यक्ष आहेत, उद्योजक आहेत आणि मोठ्या मनाचे आहेत. 1001 रुपयाचं पारितोषिक पुन्हा एकदा आले, मागच्याही बारीला त्यांनी दिलं होतं, आज पुन्हा एकदा 1000 रुपये आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि थांबा थांबा, अमर क्रिकेट संघ सोनघर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद. गण घेतोय मुखडा. ज्याप्रमाणे शाहिरांचं चटणी भाकरीची आठवण येते आईचा विषय, असे संवेदनशील शाहीर त्या शक्यतोरात असायला हवेत जे शाहीर आहेत, आणि त्यांच्या मागून मी जाण्याचा प्रयत्न करतोय. मीही थोडं मोठं छोटं मोठं काही लिहिण्याचा प्रयत्न करतोय. आणि तो गण गेल्या वर्षी ज्या लोकांनी आणि डोक्यावर घेतला आणि तो गण मी पुन्हा एकदा नाव आवर्जून घेईन. माझा पाठीराखा नितीन पवार भले शक्तीवाले आहेत पण सांगीतिक क्षेत्रामधला माझा मार्गदर्शक आहे आणि त्यांच्याशिवाय हा अपूर्ण गण आहे. तो मी गण गातोय तुमच्या समोर मुखडा. शहरातला एक मुलगा, शहरातला मुलगा आपल्या आईला विचारतोय, आई आई किंवा आई, घरची परिस्थिती कशी असो, मी कसाही असो इकडे, तू मात्र टेन्शन घ्यायचं नाही, मी जीवाचं रान करेन, जीवाची बाजी करेन, तू अजिबात कोणतीही टेन्शन न घेता गणपतीचा सण उत्तमरित्या साजरा करायचा आहे. गण तुमच्या समोर मुखडा. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, गाढवण करून सारी मी सोय, पण दरवर्षासारखं मात्र सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. हा गण. Thank you so much. आता प्रश्नाला उत्तर असतं, चालीला चाल असते, भागाला भाग असतो, तत्वाला तत्व असतं आणि मर्माला मर्म असतं. आणि त्याचा पुढचा भाग हा प्रश्न उत्तराचा. शाहिरांची आणि माझी पहिल्यांदाच भेट झालेली आहे आणि शाहिरांचा प्रश्न बाबू रंगले घराण्यावरती आहे. तो प्रश्न असा, कौरव पांडवांचे युद्ध चालू असेपर्यंत तू अर्ध शरीर जिवंत राहशील असे वरदान श्रीकृष्णानं कुणाला दिलं आणि त्या पुत्राला जन्म देणारी माता कोण, पिता कोण आणि तो पुत्र कोण? ग्रंथाधारे उत्तर हवंय. शाहीर उत्तर आहे का? कौरव पांडवांचं युद्ध चालू असेपर्यंत अर्ध शरीराने जिवंत राहणाऱ्या त्या पुत्राचं नाव बर्बरीक. ब आणि पुढचा बला वरती रफार अर्धचंद्र, त्या पुत्राचं नाव आहे बर्बरीक आणि त्याला चंडील असं पण नाव आहे. दुसरं नाव त्याचं चंडील. आणि कलियुगामध्ये त्याला खाटू श्याम असं म्हणतात. कलियुगामध्ये त्यांना खाटू श्याम असं म्हणतात. आणि त्यांच्या पित्याचं नाव घटोत्कच, जे महाभारतातील महत्वाचं व्यक्तिमत्व होतं घटोत्कच. आणि आईचं नाव अहिलावती म्हणजेच मौरवी नावाने त्यांना ओळखलं जातं. आणि दुसरा एक तुम्हाला असा एक ग्रंथामध्ये भाग मिळतो, तर शाहीर कौरव पांडवांचं युद्ध चालू असेपर्यंत जो अर्धशरीर होता त्या पुत्राचं नाव दुसऱ्या पण ठिकाणी एक मिळतात, त्याचं नाव युयुत्सु. युयुत्सु, त स ला जो आपण जोडतो युयुत्सु. आणि त्यांच्या पित्याचं नाव धृतराष्ट्र आणि आईचं नाव सुगाधा होतं. हे तुमच्या प्रश्नाची दोन उत्तरं पुरावे मिळालेले आहेत. ग्रंथ माझ्या आजापांजांनी लिहिलेले नाहीत, वाडवडिलांनी लिहिलेले आहेत, महर्षींनी लिहिलेले आहेत, ऋषींनी लिहिलेले आहेत आणि त्याच्या आधारावर मी तुम्हाला सांगितलं आहे. पटवून घ्या, तुमच्या काय मानावर सुरा ठेवलेला नाही. आता माझा प्रश्न, कलियुगामध्ये जन्म देणाऱ्या आईला आपल्या मुलीच्या लग्नात अक्षता टाकायचा मान आहे. आलेल्या सगळ्या पोरी खुश झाल्या असेल. आपल्या मुलीच्या लग्नात अक्षता टाकायचा मान आहे, मात्र आपल्या मुलाच्या लग्नात, जन्म दिलेल्या मुलाच्या लग्नात लग्नाच्या वेळेला लग्नाच्या अक्षता टाकायला तिला मान नाही. मात्र त्याच वेळेला आपलं घरदैवत किंवा कुलदैवत त्या शुभ मुहूर्तावरती अक्षता टाकायचा तिला मान आहे. हा शाप आणि वरदान कोणी तिला सांगायचं? आमच्या प्रश्नाचं उत्तर देवादिकांचे स्वयंवर नावाच्या ग्रंथात तुम्हाला मिळेल. दुसऱ्याही ग्रंथात मिळालं तरी तुम्ही द्या, मात्र आमच्या उत्तराशी मिळतं जुळतं असावं हा तुम्हाला प्रश्न. आणि बुवा मला बोलले दाढी मिशी काढीन त्या आता मला सांगा, प्रश्नाचं उत्तर दिलंय, आता बुवा माझी दाढी मिशी काढणार नाही, म्हणजे आपल्या घरात जायला मी टेन्शन फ्री. अहो बायको ओळखणार नाही दाढी मिशी काढली तर, गेली 5-6 वर्ष ठेवतोय आणि गडबड व्हायची कोण आला म्हणून घरात. आता काही माझी दाढी मिशी काढणार नाही. तर एक फक्त मुकडा घेतो. मी या ठिकाणी 12 वाजून 10 मिनिटांना सुरुवात केली, मला अजून 5 मिनिटं द्या. ज्ञानाचरण मैदानी शाहीर, ज्ञानाचरण मैदानी नुसत्या नको बाता. कुठे आहेत बुवा आमचं? अरे ज्ञानाचरण मैदानी नुसत्या नको बाता, भाकड कथा या लई झाल्या बुवा, भाकड कथा या लई झाल्या, पण शास्त्रानं भिडवाता.
ज्ञानाचरण मैदानी नुसत्या नको बाता, ज्ञानाचरण मैदानी नुसत्या नको बाता.
सामना आज हा रंगला मर्म वर्माचा हो, फिरवा फिरवा झेंडा हिंदू धर्माचा हो,
फिरवा झेंडा हिंदू धर्माचा हो, फिरवा फिरवा झेंडा हिंदू धर्माचा.
वाचाव ग्रंथ पुराण लावून गुरु ध्यान, संतांच्या शुभ वचनात घेऊन जरास भान, नको बुवा भाकड करा हे.
ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता, ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता.
वरमाई पूजते देव शुभ मुहूर्ताचा हो, अधिकार नसतो का तो लग्न अक्षताचा.
अधिकार नसतो का तो लग्न अक्षताचा हो, अधिकार नसतो का तो लग्न अक्षताचा.
तुमच्या मुलाच्या लग्नात अवहेरली कमाय, शाप दिला हा दिला कुणी सांगावे नाव काय. सावधान व्हावे सावधान, सावधान व्हावे सावधान, सांगावी कोण देवता.
ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता, ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता.
भाकड कसाया लई झाल्या तुमच्या, भाकड कसाया लई झाल्या, शास्त्रानं विरुवा आता.
ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता, ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता, ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता, ज्ञानाच्या रण मैदानी नुसत्या नको सभाता.
आणि शेवटची 2 मिनिटं. आमच्या रायगडमध्ये 7 मतदारसंघ आहेत विधानसभेचे, रत्नागिरीमध्ये 6 आहेत, 7 आणि 6 झाले 13, आणि सिंधुदुर्गमध्ये 3, 16 विधानसभा क्षेत्र आहे. आमच्या कोकणात म्हणतात जातीभेद नाहीये. जर आमच्या कोकणात जातीभेद नाहीये तर कोकणात लोकसंख्येमध्ये सगळ्यात जास्त मोठा दादा असलेला कुणबी समाज, आमचा वाटा कुठे आहे? आमचे आमदार कुठे आहेत? जर लॉबी नसेल तर आमचा आमदार कुठे आहे? आमचा वाटा आम्हाला पाहिजे. आम्ही सगळी बहुजनाची पोरं आहेत, धनगर, कुंभार, सुतार, तेली, तांबोळी, कुणबी, आमचा सगळ्यांचा मोठा दादा जर कुणबी असेल, आमच्या कुणबी दादांना पुढे लागावं. विधानसभा समोर येत आहेत, कोणी द्यायला आलेलं नाही, हिसकावून घ्यायला शिकलं पाहिजे. आणि म्हणून कुणब्याच्या पोरानं उठायचं, जागायचं. हे गीत तुमच्या चरणाशी सादर करतोय. शाहीरने ज्याप्रमाणे सांगितलं, भागाचा भाग म्हणून सांगतो. ठेवून मातीशी मान आमच्या वाडवडिलांना कष्टानं जमीन कसली पोसली, बळीराजानं दिलेलं जे औक्षण होतं आणि त्याचं आम्ही सोनं केलं. आम्ही कुणाची भीक नाही मागितली आणि म्हणून आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आणि हे जर मागितलं तर कुणाला राग यायला नाही. तुमची सर्वांचा विषय असेल तुमच्याकडे ठेवा. आमची पोरं आता शिकले, आम्हाला आमच्या बापानं बाबासाहेब आंबेडकरांना संविधानानं अधिकार दिलेत, आमचे डोळे आता उघडलेत, आमचा वाटा आम्हाला हवा. ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान. स्वाभिमानात घडायचं, अरे स्वाभिमानात घडायचं. कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, हे कुणब्याच्या पोरानो आता लढायचं. हे
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान. स्वाभिमानात घडायचं, स्वाभिमानात घडायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
किती पिढ्या कैक रुढ्या जपल्या होत्या परंपरा, रोमी बिया ही किमया महापुरुषा तू धुरंधरा.
महापुरुषा तू धुरंधरा, महापुरुषा तू धुरंधरा.
आम्हा कष्टानं जगवलं, सोनं मातीत उगवलं, आम्हा कष्टानं जगवलं, त्याच्या ऋणात वाढायचं, त्याच्या ऋणात वाढायचं.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
तरुणपणा घेऊ समाज नेऊ सदा पुढे,
समाज नेऊ सदा पुढे, समाज नेऊ सदा पुढे.
बघू मागे होऊ जागे, बघा किती हे केले तडे,
बघा किती हे केले सडे, बघा किती हे केले सडे.
व्यवस्थेनं या चुकवलं, अनुभवानं शिकवलं, व्यवस्थेनं या चुकवलं, अनुभवानं शिकवलं. आता मिळून भिडायचं, आता मिळून भिडायचं. कुणब्याच्या पोरानो आता लढायचं. शाहिरांना दुसऱ्या बारीच्या शुभेच्छा देण्यापूर्वी हा बापरे चालू. आणि कुणबी समाजोन्नती संघ शाखा तालुका म्हसळा यांचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय माननीय महेंद्रजी टिंगरे यांच्याकडून 500 रुपयाचं आशीर्वाद आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. वसंत वसंत रुक्मिणी रामचंद्र नलावडे, तालुका म्हसळा, गाव सोनघर यांच्याकडून या गाण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.